नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सरोज मंगळागौरीचे खेळ खेळत असताना लाटण्याला लाटणं हाणत कलाला म्हणते, मी तुला सांगितलं होतं ना माझ्या अद्वैतच्या शेजारी सुद्धा उभं राहायचं नाही, म्हणून हे सगळं कलाची आई पाहत असते. पिंगा ग पोरी पिंगा हे गाणं म्हटलं जातं तेव्हा सरोज म्हणते, लेक माझा जावाई की तुझा, हे धर ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, असं सरोज संगीताकडे बघून म्हणत असते. तर संगीता सुद्धा हे गाणं म्हणते, लेक माझी ग सून तुझी ग खुद लक्ष्मी ग पोरी पिंगा. तेव्हा सर्वजणी टाळ्या वाजवतात. तर त्या बायका कलाला पुन्हा उखाणा घेण्यासाठी सांगतात. तेव्हा कला खूप छान असा उखाणा घेते, खऱ्यांच्या घरी मी वाढले खूप संस्काराने आणि चालीरीतीने, आणि चांदेकरांच्या घरी आली लक्ष्मीच्या पावलाने. तेव्हा कलाचा उखाणा सर्वांना खूप आवडतो. सर सरोज मात्र रागाने कलाकडे पाहत असते. तर कला खूप खुश असते. असेच पुढील अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.